आज रोजी जे आपण 2025-26चा पिंपरी चिंचवड महानगरपालिकाचे बजेट जे आज अप्रुव्हलसाठी महानगरपालिका सभा आणि स्थायी समितीच्या मार्फत जे अप्रुव्हल देण्यात आलंय, त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी महानगरपालिकाच्या स्वतःचं अंदाजपत्रक ६,२५६ कोटीचा आणि त्याच्यामध्ये UTF निधी, फायर निधी, केंद्र शासनाची निधी, ओपनिंग क्लोजिंग बॅलन्स सगळं मिळून त्याच्यामध्ये जवळपास ९,६७५ कोटी असा बजेट आज रोजी प्रेझेंट करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे आपला स्थापत्यविषय योजना आहे त्याच्यासाठी ७५६ कोटी, शहरी गरीब योजनासाठी जवळपास १८५८ कोटी, जेंडर बजेट ८३ कोटी, दिव्यांग कल्याणकारी ६२ कोटी, पाणी पुरवठ्यासाठीचा ३०० कोटी, PMPML करिता संचालन तूट प्लस नवीन बसेस त्याच्यासाठी ४१७ कोटी, भूसंपादनाची काही निधी आणि तसंच अमृत योजनाच्या साठीचे काही निधी घेण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कोणता करमध्ये नवीन कर वाढ आपण तशी काय प्रपोज केली नाही. मागच्या वर्षी पण आपण स्टँड आपला क्लिअर केला होता. ड्रोनचा आपण सर्वे सुरुवात मागच्या बजेटमध्ये संकल्पना मांडली होती. यावर्षी ड्रोनचे सर्वेचे मुळे जवळपास २.५ लाख नवीन प्रॉपर्टीज आपण शोधली आहे, ज्याच्यामुळे आपली चालू मागणी जवळपास ३५० कोटीने वाढली आहे आणि त्याचे एरियर जवळपास ८५० कोटीने वाढतील. त्याच्यासोबतच LBT local body tax जे आपला GSTचे येण्याच्या आधीचे जे LBTचे एरियर्स आहेत त्याच्यासाठीची अभय योजनासाठीचा आपण राज्य शासनाला प्रस्ताव पाठवला आहे आणि ते मंजुरी सुद्धा राज्य शासनाचे मार्फत मिळणे अपेक्षित आहे. याच्या व्यतिरिक्त मागच्या वर्षी आपण जे म्युनिसिपल बॉन्ड काढला होता त्याच धर्तीवर ग्रीन बॉन्ड हरित सेतू प्रकल्पासाठीचा २०० कोटीचा ग्रीन बॉन्ड, ज्याच्यामध्ये २० कोटी केंद्र शासनाची निधी अपेक्षित राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त नवीन एरियाजमध्ये नवीन DP रस्त्यावर आपण विशेष भर दिलाय. ३४ रस्ते जवळपास ८०० कोटीचे आपण या बजेटमध्ये घेतले. त्याच्या व्यतिरिक्त जवळपास १२२ कोटीचे ३४ मिसिंग लिंक ११ किलोमीटरचे त्याच्यामध्ये घेण्यात आलेले आहे. याच्या व्यतिरिक्त नवीन एरियाजमध्ये package 1 2 3 4 water supply scheme असो, वॉटर सप्लाय शहराचा खूप एक कडकडीचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये भामासखेडची आपली योजनाच्या पाईपलाईन पासून, जॅकवेल पासून, चिखलीचा २०० MLDचा प्लांट, त्याच्या व्यतिरिक्त पवना वॉटर सप्लाय स्कीम चा DPR राज्य शासनाला सबमिट करण्यात आला. असा ओव्हरऑल वॉटर सप्लायच्या सोर्स स्ट्रेंथनिंग पासून नेटवर्क स्ट्रेंथनिंगवर भर देण्यात आलाय. याच्या व्यतिरिक्त ड्रेनेजचा मास्टर प्लॅन जवळपास १४५० कोटीचा DPR शासनाला सबमिट करण्यात आलाय. यावर्षी जे काही आपण ड्रेनेजचे काम घेतोय मास्टर प्लॅनच्या आधारावर घेतोय, तो मेंटेनन्सचे असो किंवा रेग्युलर आपला त्याच्यामध्ये चोकअप काढण्याचे मुद्दे असो, सगळे मास्टर प्लॅनच्या प्रमाणे घेतोय. याचे सोबतच कचऱ्याची विल्हेवाट आणि प्रोसेसिंगसाठी इंटिग्रेटेड सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा जवळपास ९०० कोटीचा प्रपोजल DPR तयार करून राज्य शासनाला पाठवलाय, ज्याच्यामध्ये १५०० टन पर डेचा मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटी, १००० टन पर डेचा २७ मेगावॉटचा वेस्ट एनर्जीचा प्लांट, ३५० 375 टन पर डेचा वेस्ट टू बायोगॅसचा प्लांट आणि 300 टन पर डेचा वेट वेस्ट टू बायोचारचा प्लांट त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण घेतलाय. आणि तसंच शिक्षणमध्ये वेगवेगळे मुद्दे, नवीन लायब्ररीज करणे, आर्ट्स टीचरची संख्या डबल करणे, क्रीडा शिक्षकांची संख्या डबल करणे, बालवाडीचा संपूर्ण कायापलटचा नवीन कार्यक्रम घेणे, त्याच्यासोबतच वैद्यकीय सुविधामध्ये नवीन 200-250 बेडचा तालेरा रुग्णालय, बर्न वॉर्डची 30 बेडची सुरुवात, कॅन्सर हॉस्पिटल थेरगावच्या शेजारी 100 बेडचं नवीन कॅन्सर हॉस्पिटल, डायलिसिसचे 4 ठिकाणी नवीन युनिट्स, नवीन CT scan unit, असं वेगवेगळ्या मेडिकलच्या याच्यामध्ये पण याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्याच धर्तीवर स्किल डेव्हलपमेंटमध्ये कौशल्य प्रोग्राम, बचत गटांच्या साठीचा सक्षमा प्रोग्राम आणि आपलं काही असं सोशल इम्पॅक्टमध्ये सुद्धा दिव्यांगांच्या साठीचा विशेष कार्यक्रम घेण्यात आलाय. मोठे प्रोजेक्टमध्ये संविधान भवनची या वर्षापासून आपण सुरुवात करतोय. जे आपला हेडक्वार्टर आहे PCMC headquarter auto cluster जवळ होतोय, त्याच्यासाठी आपण भारी तरतूद ठेवली आहे, जेणेकरून त्या प्रोजेक्टमध्ये स्पीडमध्ये कोणत्या पण ठिकाणी काही प्रॉब्लेम येणार नाही.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.